कामगिरी केली पाटील हे लोकसभेचे अध्यक्ष म्हणून अनेक पद त्यांनी उठवली ज्येष्ठ पदाधिकारी म्हणून त्यांनी काम केलं राजकारणामध्ये त्यांच्या जाण्याने एक राजकीय पोकळी न भरून येणार निर्माण झाली मी त्यांना पुन्हा एकदा अं आदरांजली अर्पण करतो हे दुःख पचवण्याची ताकद त्यांच्या कुटुंबियांना ईश्वराने द्यावी अशी प्रार्थना करतो माहिती सगळीकडे करायचं असं स्वरूपाचे वाटप केले आणि काही ठिकाणी कमिटी देखील केली जाणार आहे कशा पद्धतीची ही कमिटी कार्यान्वित असेल तीन दिवसापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्रजी त्याचबरोबर रवींद्र चव्हाण बावनकुळे आम्ही स्वतः आमची एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये देखील येणाऱ्या निवडणुका महापालिकेच्या आहेत महायुतीने लढण्याचा निर्णय झाला आणि महायुती त्याबरोबर काल देखील रवींद्र चव्हाण भाजपचे प्रदेश अध्यक्ष अं चर्चा झाली या चर्चेमध्ये देखील महायुती अं लढण्याचा निर्णय झाला आणि त्याप्रमाणे बोलणी देखील सुरू झालेली आहेत आणि स्थानिक पातळीवर देखील स्थानिक ज्या कमिटी आहेत एकमेकांच्या बरोबर चर्चा करतील आणि अं जिथं कुठं अडचण येईल त्या ठिकाणी वरिष्ठ त्याच्यामध्ये हस्तक्षेप करून तिथली अडचण दूर करते काही ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसला बाजूला ठेवलं जाणार का कारण असा कुणालाही बाजूला ठेवण्याचा विषय नाही आम्ही महायुती म्हणूनच लढणार आहोत त्यामुळे ही आता चर्चा सुरू झालेली आहे स्थानिक पातळीवर देखील आणि आमच्या वरिष्ठ पातळीवर त्यामुळे महायुती महायुतीच निवडणूक मजबूतीने लढेल आणि आपल्याला माहित आहे की गेल्या अडीच वर्षाचा मुख्यमंत्री पदाचा माझा फाळ आणि आता आमची शेकडे देवेंद्रजींची त्यामध्ये साडेतीन वर्षांच्या कारकिर्दीमध्ये या, या महाराष्ट्रामध्ये जे विकासाचे प्रकल्प लोकाभिमुख कल्याणकारी योजना हे लोकांच्या समोर आहे महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर आहे आणि त्यामुळे आम्ही कामाच्या जोरावर विकासाच्या अजेंड्यावर विकास हा आमचा अजेंडा आहे आणि म्हणून याच विकासाच्या अजेंड्यावर आम्ही या निवडणुका लढणार आहोत आणि महाराष्ट्रातली जनता आहे काम करणारे लोक आहेत त्यांच्या निर्णय घेणारे लो लोक आहेत त्यांच्या मागे उभे आणि महायुती सरकारने या साडेतीन वर्षामध्ये अनेक ऐतिहासिक निर्णय घेतलेले आहेत जे सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये बदल घडवणार आहेत महायुतीमध्ये या सगळ्या निर्णयामुळे बंडखोरीची पण जेव्हा महायुती असते त्यावेळेस साहजिक आहे इच्छुक परंतु ज्याला तिकीट मिळालं नाही त्याला जे काही इतर व्यवस्था जी आहे कमिटी आहे जिल्हा कमिटी तालुका कमिटी राज्यस्तरीय कमिटी या सगळ्या ज्या कमिटी आहेत महापालिका स्थानिक स्थानिक पातळीवरच्या कमिट्या त्यामुळे ज्याला तिकीट मिळणार नाही त्याला तिथं सामावून घेतलं जाते ही पद्धतच जा प्रक्रिया त्यामुळे काय जिंकेल की एकनाथ शिंदे यांनी प्रभाव हा मुस्लिम मतदारसंघांमध्ये हा पोहोच आहे देण्याचा असं काय कुठल्या जागा देण्याचा घेण्याचा असा काही विषय नाही परंतु मी एकच सांगतो आम्ही योजना करताना कुठे भेदभाव केलेला नाही सर्व समावेशक अशा योजना आम्ही केलेल्या आहेत आणि विकास करतानाही काही फरक केला नाही आणि लोकाभिमुख कल्याणकारी योजना झडकी बहीण योजना करताना देखील आम्ही कुठलाही भेदभाव केलेला नाही जिवारी लागण्याचं म्हणजे सरकारला धन्यवाद दिला पाहिजे कारण गेल्या अनेक वर्षापासून हे प्रश्न प्रलंबित होते पागडी आणि मालक त्यामुळे जे काही रिडेव्हलपमेंटचे प्रकल्प रखडले होते धोकादायक इमारती झाल्या त्या पडत होत्या लोकांची जीवितहानी होत होती त्याला कुठतरी न्याय देण्याचं काम आणि या सर्व वाघडी आणि मालक यांचा पुनर्विकासाचा मार्ग मोकळा करण्यासाठी आम्ही काल निर्णय घेतला यामध्ये मालक जे आहेत आणि जे वाघडी धारक आहेत त्यांना दोघांनाही आम्ही त्यामध्ये आम दे न्याय देण्याचा था ठरवलेला आहे आणि म्हणून वाघडी मुक्त मुंबई अशा प्रकारचं जे लोकांची अपेक्षा होती ती देखील या ठिकाणी दूर होईल मुक्त मुंबईच्या बाबतीत आदित्य ठाकरेने असं म्हटलंय हे बिल्डर धाडकीनं सगळं निर्णय हा घेण्यात आलेला आहे बिल्डरांना या सगळ्या जागा द्यायच्या पागडी मध्ये राहणारे लोक सर्वसामान्य आहेत बिल्डर नाही आहेत विकासक नाही आहेत हे समजून आधी घेतलं पाहिजे आणि ज्यांना कायम बिल्डरांची भाषा समजते त्यांच्याबद्दल काय बोलणार मी एवढच सांगतो की हा निर्णय ऐतिहासिक काय क्रांतिकारी आहे मुंबईतल्या लाखो लोकांना तो दिलासा देणारा आहे आणि म्हणून तो निर्णय आम्ही घेतलेला आहे त्याचबरोबर ओसीचा देखील निर्णय आम्ही घेतलेला आहे ओसी मुळे पुनर्विकास थांबलेला आहे त्यामध्ये विजेच पाण्याचं बिल निवासीला दुप्पट असतं व्यवसाय कमर्शियल ला चौपट असतं त्याचबरोबर ट्रान्झॅक्शन होत नाहीत खरेदी विक्री होत नाही बँकांची लोन मिळत नाहीत पुनर्विकासामध्ये अडथळे येतात त्यामुळे चा जो गेल्या अनेक वर्षापासूनचा प्रश्न आहे अठ्ठावीस हजार केसेस प्रलंबित आहेत आणि म्हणून अठ्ठावीस हजार इमारती आणि ह्या जवळपास तेरा हजार चौदा हजार इमारती ज्या पागडीच्या या लाखो लोकांना हा दिलासा आहे त्यामुळे विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे आता काय होणार आता मुंबईकरांचे जे गेले अनेक वर्षापासूनचे प्रश्न यालाच आम्ही डायरेक्ट थेट हात घातल्यामुळे त्यांना न्याय देत असल्यामुळे विरोधकांची पंचायत नक्की झाली काल भाई एक सर्वे आला ज्यामध्ये दीडशे जागा जवळपास तुम्ही जिंकता असं एक सर्वे मुंबई महानगरपालिकेचा ठीक आहे ना जे आता आम्ही काम करतोय महाविती म्हणून ते त्याचा परिणाम निवडणुकीमध्ये तर दिसेलच शेवटी मुंबई हा शून्य आहे आम्ही मुंबईसाठी केलेली काम जी आहेत ते आपण पाहतोय मुंबई मधले कॉन्क्रीटचे रस्ते सिव्हरेज सिव्हरेज प्लांट थांबवलेले मेट्रो प्रकल्प कारशेर प्रकल्प आणि जे विरोधक आज बोलताय त्यांनी मुंबई जी काही अवस्था मुंबईची करून ठेवलेली आहे ती आपण जनता पाहते त्यामुळे मोठ्या प्रमाणावर हो एसआरए प्रकल्प क्लस्टरच्या माध्यमातून धोकादायक इमारती क्लस्टरच्या माध्यमातून मुंबई बाहेर फेकला गेलेला मुंबईकर पुन्हा मुंबईमध्ये आणण्याचं काम जे आम्ही म्हणतोय ते आम्ही करून दाखवतोय त्यामुळे हे विरोधक आता त्यांना त्यांना पराभव समोर दिसू लागले आहे त्यामुळे असे आरोप प्रचार होत महापूर कथा मुंबई शहरात महापूर कोणाचा असेल महापूर महायुतीचा असेल महायुती जोरदार फॅशिंग के धन्यवाद खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांचं आरोग्य उत्तम राहो अशा मनापासून शुभेच्छा साहेब तुम्ही दिल्लीमध्ये काही दिवसांपूर्वी अमित अनुदैकीची भेटी घेऊन यामुळेच माहिती